नमस्कार. lagnanantr hoilch prem या मालिकेमध्ये नंदिनी जीवाला म्हणते की जीवा, तुम्ही मला फक्त एक शब्द म्हणा की नंदिनी मला डिवोर्स दे, मी तुम्हाला एका शब्दावर डिवोर्स द्यायला तयार आहे, फक्त मला म्हणा तुम्ही, तुम्हाला यातनं मोकळं करेल. मी स्वतः येऊन तुमच्या नावाच्या अक्षदा तुमच्या अंगावर आणि त्या मिस केच्या अंगावर येऊन टाकेल. तेव्हा आता हे ऐकून जीवाला खूप मोठा धक्का बसतो. जीवा तर म्हणजे एकसारखा तिच्याकडे बघत असतो, त्याला काही सुचतच नसतं की नंदिनी काय बोलते आहे आणि काय नाही. त्याच्या अंगावर खूप मोठा काटा आलेला असतो. तेव्हा नंदिनी लगेच म्हणते, मला फक्त एकच सांगा, हवं आहे का तुम्हाला माझ्यापासनं डिवोर्स? तेव्हा आता जीवाला खूप मोठा प्रश्न पडतो. तर मंडळी, आता जीवा काय नंदिनीला उत्तर देणार आणि काय सांगणार, काय रिॲक्ट करणार हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. मंडळी, नंदिनीची तर अजिबात इच्छा नाही आहे घटस्फोटासाठी, पण आता जीवाच तसे कृत्य करतो आहे. जीवा असं की माझी एकमेव निशाणी होती माझ्या प्रेमाची असं बोलून नंदिनीला खूप म्हणजे वाईट वाटतं, म्हणून नंदिनीने आता हा निर्णय घेतलेला आहे की मला तुझ्यापासून, तुला जर कधी हवं असेल तर मी घटस्फोट द्यायला तयार आहे. तर मंडळी, येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल की आता खरंच नंदिनी जीवाला घटस्फोट देते का.